कष्टकरी जनसंघाचा, कष्टकरी जनसंघाचा, सदावर्ते पॅनलचा, सदावर्ते पॅनलचा. सदावर्ते साहब आगे बढ़ो, जयश्री पाटील मॅडम आगे बढ़ो, आली रे आली, आली रे आली, आली रे आली, अशी कशी येत नाही, अशी कशी येत नाही, सर्वांची खुशी, सर्वांची खुशी, सर्वांची खुशी.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. कपशी आली, कपशी आली, कपशी आली. आल्याशिवाय राहत नाही. आल्याशिवाय राहत नाही. कपशी, कपशी, कपशी.
MSRTC Employees Cooperative Society Limited Nagpur या संचालक मंडळाच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ आपण या ठिकाणी हा सगळा प्रचार दौरा बघतोय. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या निवडणुकीसाठी जे काही गोंधळ होणार आहे, जे काही कन्फ्युजन आहे, ते सगळंच्या सगळं मतदानाच्या संबंधानं असणार आहे. प्रत्येक युनियननी 11 उमेदवारांचा पॅनल दिलेला आहे. ST कष्टकरी जनसंघाने सुद्धा 11 उमेदवारांचा पॅनल दिलेला आहे. आणि या पॅनलमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे, 10 कपबशी आणि 1 सिलेंडर दिलेला आहे. आपल्या सर्वांच्या माहितीसाठी मतदान जे आहे ते अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. पॅनलच विजयी झाला पाहिजे यासाठी सर्वांचे प्रयत्न असणार आहे. एकटा कोणी एकुलता एक उमेदवार निवडून येऊन तो काहीही मतपरिवर्तन किंवा काहीही प्रभाव पाडू शकत नाही आणि म्हणून त्यासाठी पॅनल हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. पॅनल विजयी करण्यासाठी सदावर्ते पॅनलने 11 उमेदवार दिलेले आहेत. या 11 उमेदवारांमध्ये सर्वसाधारण मतदारसंघामध्ये 6 उमेदवार आहेत आणि या 6 उमेदवारांपैकी 8 नंबरचा जो उमेदवार आहे त्याला आधी आपण पॅनलवरती घेतला होता, परंतु काही कारणास्तव हा 8 नंबरचा उमेदवार पॅनलवरून बरखास्त करण्यात आलेला आहे आणि त्या उमेदवाराच्या ऐवजी 24 नंबरला नवीन उमेदवार दिलेला आहे आणि त्या उमेदवाराचं नाव आहे प्रवीण मधुकर रामदे. प्रवीण मधुकर रामदे, त्याचं चुनाव चिन्ह आहे सिलेंडर. म्हणून सर्वसाधारण मतदारसंघामध्ये 5 कब्बशी, 8 नंबरच्या कब्बशीला मतदान न करता फक्त सिलेंडरला, 24 नंबरच्या सिलेंडरला मतदान करायचं आणि सर्वसाधारण मतदारसंघामध्ये 5 कब्बशांना वोटिंग करायचं, इतर सर्व कब्बशांनाच वोटिंग करायचं. म्हणजे एकूण 10 कब्बशी आणि 1 सिलेंडर असं 11 उमेदवारांचा पॅनल सदावर्ते पॅनलचा सगळा उमेदवारी आहे. तर मित्रांनो, या संबंधाने फक्त आपल्या स्पष्टीकरणासाठी, आपल्या माहितीसाठी आजचा हा व्हिडिओ तुमच्या सर्वांपर्यंत पोहोचवण्यात येत आहे. तुम्ही सर्वांनी या व्हिडिओच्याच माध्यमातून मतदान कसं करावं या संबंधामध्ये गाईडलाईन्स घेण्यात यावी अशी आपल्या सर्वांना विनंती आहे. कष्टकरी जनसंघाचा, कष्टकरी जनसंघाचा आला रे आला, आला रे आला, आली रे आले, अशी कशी येत ना,
सिलेंडर आला. कपबशी आली. आल्याशिवाय राहत नाही.
परिवर्तन झाल्याशिवाय परिवर्तन
राहत नाही. झाल्याशिवाय राहत नाही.
परिवर्तन
झाल्याशिवाय राहत नाही.
मित्रांनो, सदावर्ते पॅनलचे सर्वसाधारण मतदारसंघातील सहा उमेदवार आहेत. 2 नंबरला कुमरे श्याम गणपतराव, 13 नंबरला दौड राहुल मधुकरराव, 16 नंबरला पाल विशाल भरत, 17 नंबरला पेटकर राजरत्न देवीदास, 24 नंबरला रामदेव प्रवीण मधुकर आणि 29 नंबरला शेंडे सुरेश. बाकी इतर सर्व कपबशी आहेत.